आतून पेटलो पण हळुवार बोलतो मी, आतून पेटलो पण हळुवार बोलतो मी, काही विशेष नाही व्यवहार बोलतो मी, बेमान जाहलेला एक एक नाग ठेचू, येत्या नव्या युगाचा निर्धार बोलतो मी, येत्या नव्या युगाचा निर्धार बोलतो मी.
गोडाऊन तयार करायचे, स्वस्तात सोयाबीन घ्यायची आणि बरोबर शेतकऱ्यांचं सोयाबीन अंबानी अदानीच्या दारात आलं, त्यांच्या घरात आलं की मग त्यांनी एक GR काढायचा एक्सपोर्टचा, त्याला अनुदान द्यायचं आणि ते जास्त किमतीमध्ये परदेशात विकायचं. हे धोरण सरकारचं त्याच्या पाठीमागे आहे. म्हणून सोयाबीनवाल्याला मारलं जातं. कापसावाल्याची तीच अवस्था आहे. जेव्हा जेव्हा वाणिज्य मंत्र्याला आम्ही भेटतो, आणि पियुष गोयलांना, ते म्हणतात पोल्ट्रीवाल्यांचं माझ्यावर प्रेशर आहे. हे पोल्ट्रीवाले काय करतात आपल्या देशातले युनियनवाले, तिथं जाऊन त्यांच्या पाया पडतात की पोल्ट्री उद्योग संकटात आलेला आहे आणि हा सगळा पोल्ट्री उद्योग आता बुडणार आहे. म्हणजे सोयाबीन कापूसवाला मेला तरी चालेल, पण पोल्ट्रीवाला जगला पाहिजे. एक नियम आहे की माणसं एकदा गुलाम केली की ते लाचार होतात आणि लाचार माणसं भीक मागत असतात, हक्क मागत नाही. शेतकऱ्यांना देशोधडीला लावून गुलाम करण्याचं काम केलं. म्हणजे सोयाबीन आम्ही पिकवायची, कापूस आम्ही पिकवायचा, गहू आम्ही पिकवायचा आणि आमचं पोरगं जिल्हा परिषद शाळेत खिचडी मागायला जाणार. देशाला पोचण्याची ताकद आमच्यामध्ये आहे आणि तुम्ही आम्हाला खिचडी मागायला होता शाळेत, कलेक्टरच्या पोराला का नाही खिचडी मागायला? म्हशी आम्हाला घ्यायला होता, डुकरं आम्हाला घ्यायला होता, बकऱ्या आम्हाला घ्यायला होता, चांगले चांगले धंदे पुढायचे पोरा आणि ते तोट्याचे धंदे आमच्या मस्तकी मार. मग म्हशीचा दुधाचा धंदा एवढा फायद्याचा तर कलेक्टरची बायको दिवसभर रिकामी असते, ती करायला होता, म्हशी वळायला होती. हे काय करायचं? म्हणजे शेतकऱ्याला गुलामाचं काम या लोकांनी केलं, गुलाम करण्याचं काम केलं. शेतकरी आर्थिकदृष्ट्या सक्षम झाला की तो हक्क मागायला शिकेल, लक्षात. भाजपमध्ये जाणार आहे, काँग्रेसमध्ये जाणार आहे, राष्ट्रवादीत जाणार आहे, शिवसेनेत जाणार आहे. मी कुठे गेलो 22 वर्ष? मी स्वतंत्र राहिलो ना. निवडणुकी मी स्वतंत्र लढलो. अनेक नेते म्हणायचे, आमचेही म्हणायचे, आता याला भाजपचं तिकीट मिळणार आहे, याला सेनेचं मिळणार आहे, अमुक मिळणार आहे, टमुक मिळणार आहे. मी छातीठोकपणे सांगायचो की मी स्वतंत्र लढणार आहे आणि मी लढून दाखवतो. कुणाची साथ नसताना, कुणी पाठीशी नसताना, सर्वसामान्य माणसाच्या संघटित शक्तीच्या जोरावर मी निवडणूक लढून दाखवली. मी पुन्हा एकदा सरकारला सांगतो, सोयाबीनला भाव, कापसाला भाव, दुष्काळ जाहीर करा, पीक विम्याची रक्कम द्या, मजुरांना विमा द्या, बचत गटांच्या महिलांचे कर्ज माफ करा, दुष्काळ जाहीर करा, सदोष नको, नुकसान भरपाईकरिता 1000 रुपये द्या. येणाऱ्या 7 दिवसापर्यंत जर का सरकारने निर्णय घेतला नाही तर 28 तारखेला बुलढाण्याहून हजारो शेतकरी मुंबईच्या दिशेने जातील, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून शेतकरी मुंबईला जातील आणि या मंत्रालयाचा ताबा आम्ही घेणार आहोत. सगळे शेतकरी तुम्ही खुर्च्या खाली करा, हे मंत्रालय ताब्यात घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही. म्हशीचा धंदा आम्हाला दिला, डुकरा पाळायचा धंदा आम्हाला दिला, बकऱ्या पाळायचा धंदा आम्हाला दिला, आणि एवढा फायद्याचा त्या कलेक्टरच्या बायकोला द्या ना म्हशी घेऊन वर म्हणा रस्त्याच्या सुलभ सुलभनं काय फरक पडतो? तोट्याचे धंदे आमच्या मस्तकी मारता आणि फायद्याचे धंदे पुढाऱ्याच्या पोराला देता, चालणार नाही. आणि आमच्यासारखी शेतकऱ्याची पोरं बोलली तर बिघडलं काय? मग आमचं माणूस म्हणून जगणं मान्य करा. हत्ती मेला तर 15 कोटी किंमत ठेवता आणि आम्ही मेलो तर 1 लाख, त्यातही कर्ज थकीत पाहिजे तरच 1 लाख, तसं नाही. म्हणजे शेतकरी आत्महत्येत बसवायला आम्हाला 20-20 चक्रा मारावं लागतात कलेक्टरच्या दारामध्ये.
मी आयुष्यात ग्रामपंचायतची सुद्धा निवडणूक लढली नाही, अजूनपर्यंत एकही निवडणूक लढली नाही. मला डायरेक्ट बजेट बसला होता राज्यपालाकडून एकदा. मला लाल दिवा होता, पुढे मागे पोलीस गाडी होती, सगळं होतं. वयाच्या 28व्या वर्षी मला लाल दिवा मिळाला. माझी आई रोज शेतात जाते, माझे वडील रोज शेतात जातात. पण ज्या ज्या विषयासाठी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी आपलं आयुष्य घालवलं, कच्चा माल मातीच्या भावे पक्का होताची चौपटीने घ्यावे, कैसे सुखी होतील ग्रामजन पिकून या उपाशी, हा विचार घेऊन आम्ही चळवळीमध्ये आलो. आणि तिथे गेल्यावर आमच्या लक्षात आलं की शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये सरकारच्या डोक्यात काही नाही. 1.75 वर्ष मी लाल दिव्याच्या गाडीत बसलो, जेव्हा माझ्या लक्षात आलं की सरकारमधल्या कोणत्याच माणसांना शेतकऱ्याशी घेणं देणं नाही. एकदा गाडी नवी मुंबईच्या पुढे सरकली, पनवेलच्या पुढे, की शेतकऱ्याचा विचार त्यांच्या डोक्यात येत नाही. त्या लाल दिव्याला लाथ मारून एसटीनं गावाकडे येणारा मी प्राणी. गावातला फाटका शेतकऱ्याचा पोरगा नेता होतो हे यांच्या पोटात दुखते. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमदाराचा पोरगा आमदार झाला चालतं, खासदाराचा पोरगा खासदार झाला चालतं, पण आपलं मजुरी करणाऱ्या गावातला पोरगा जर का आपल्या खुर्चीला खुर्ची लावून बसत असलं, मीच नाही याला कुणीही चालत नाही.
वृक्ष नाही वेल नाही रोप नाही कोंब नाही, वृक्ष नाही वेल नाही रोप नाही कोंब नाही, पावसाळे संपल्यानं पावसाचा थेंब नाही, हे कसे मुरदाड पक्षी ही कशी लाचार गुंगी, रान सारे पेटले पण एक साधी बोंब नाही, रान सारे पेटले पण एक साधी बोंब नाही. अशी सध्याची या राज्याची आणि देशाची अवस्था आहे. म्हणजे सगळीकडे हाहाकार आहे, अत्याचार आहे, अन्याय आहे, पण साधी बोंब मारायला सुद्धा कुणी पुढे यायला तयार नाही, असं या कवीला म्हणायचं आहे. महाराष्ट्राच्या हितासाठी, सर्वांच्या सेवेसाठी काम करणारं संजीवनी फाउंडेशन महाराष्ट्र या संस्थेच्या माध्यमातून आज राज्यस्तरीय शिवछत्रपती महाराष्ट्र गौरव पुरस्काराचा वितरण सोहळा अतिशय थाटामाटामध्ये या ठिकाणी संपन्न होतो आहे. या कार्यक्रमाला विचार मंचावर उपस्थित असलेले कामगार नेते तथा मुंबई मित्र वृत्तपत्र समूहाचे संपादक, ज्यांचं नाव मी सातत्यानं ऐकत असतो, ज्यांना भेटण्याचा पहिल्यांदाच मला योग आला, असे माननीय अभिजितजी राणेसाहेब, आमचे दुसरे मित्र छावा क्रांतीवीर सेनेच्या माध्यमातून या राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, तरुणांचा प्रश्न असेल, अतिशय आक्रमकपणे लढा उभारणारे नाशिक जिल्ह्याचे सुपुत्र माननीय करणभाऊ गायकर, ज्यांना ज्यांना पुरस्कार पण आपण सगळ्यांनी आज दिला. त्याचबरोबर उपायुक्त छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका मान्य विकासजी नवाळे साहेब हे सुद्धा आवर्जून आहेत. आमचे मित्र उदय सांगळेजी या ठिकाणी येऊन गेले, उत्कर्षताई रुपवते या ठिकाणी येऊन हजेरी लावून गेले आणि काही वेळानंतर खासदार वाकचौरे साहेब येणार आहेत, कोकाटे साहेब पण येतील. आणि या विचारमंचावर उपस्थित असलेले या संजीवनी फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर ज्ञानेश्वरजी सानप, माझ्याबरोबर आलेले माझे सहकारी HDFC बँकेचे जिल्ह्याचे बॉस राहुलजी चव्हाण, गजाननजी नाईकवाडे आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व गणमान्य व्यक्ती आणि ज्यांना पुरस्कार मिळणार आहे ते सगळे पुरस्कार. खरं तर 10 वाजेपासून 10:30 पासून तुम्ही इथे बसलेले आहात, तुम्हाला पटकन पुरस्कार घ्यायचा आणि पळायचा असं मला दिसतंय, कारण वेळ पण खूप झालाय. म्हणजे आता तुम्ही म्हणणार आता हा अजून किती, हा किती जीव घेतो. आता हे सगळं ऐकल्यावर तुम्हाला वाटत असेल हा 1-1.5 तास तर काही सोडतच नाही. अजिबात नाही. मी कधी कोणाच्या सहनशीलतेचा अंत बघत नाही. मागच्या वर्षी पण मी या कार्यक्रमाला उपस्थित होतो. ज्ञानेश्वर आणि ही सगळी टीम मला बुलढाण्याला भेटायला आली की या वर्षीच्या पुरस्कार सोहळ्याला यायचं. तर मी म्हटलं मी गेल्या वर्षी होतो, आता जरा दुसरे पाहुणे बोलवा, आम्ही घरातलेच आहोत, आता तुमच्या संजीवनी फाउंडेशनचे आता आम्ही सदस्य झालो. तर त्यांनी सांगितलं नाही की अनेकांचा आग्रह आहे की तुम्ही यावं. तर ही जी काही तरुण पोरं काम करतायत त्यांच्या पाठीवर थाप टाकण्यासाठी आणि या कार्यक्रमात येण्याचा माझा स्वार्थ असा आहे की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जे कधी उजेडात आले नाही पण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपापल्या क्षेत्रात चांगलं काम करतायत त्या सगळ्या लोकांना आपल्याला भेटता येईल आणि ती माणसं समजून घेता येईल, म्हणून मी खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी उपस्थित. असं आहे की आपल्या महाराष्ट्रात काय आहे, माणसाचं महत्व मेल्यावर कळतं, जिवंतपणी माणसाचं महत्व कळत नाही. एखादा माणूस मेला आणि जेव्हा अख्ख्या महाराष्ट्रात किंवा आपल्या त्या भागातल्या सोडून इतर लोक त्याचं कौतुक करतात की यांचा आमच्याकडे संपर्क होता, असं काम होतं, तसं काम होतं, तेव्हा आपल्याला कळतं की हा माणूस चांगला होता. जिवंतपणी गुलाल लावायची आपल्याकडे काही फारशी पद्धत नाहीये. राजकारणातच लागला तर लागला, नाहीतर तुमच्यासारख्या सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना फार काय कोणी दखल घेत नाही. मला कायम असं वाटतं की जे प्रस्थापित आहेत एखाद्या क्षेत्रातले, जे स्वतःचं कायम ब्रँडिंग करत असतात, एकाला आपल्याकडे कसं एकाला पुरस्कार दिला की त्यालाच पुरस्कार सगळ्या महाराष्ट्रात, त्यालाच 50-100 पुरस्कार.
माझं म्हणणं आहे की ज्याचं नाव लोकांना माहित आहे त्याला पुरस्कार देऊन काय करतात? अरे जो चांगला काम करतोय पण ज्याचं नाव महाराष्ट्राला माहित नाही अशा माणसाला राज्याच्या समोर आणलं पाहिजे, त्याचं काम लोकांसमोर आणलं पाहिजे. जरूर नाही की एकच माणूस सगळ्या क्षेत्रामध्ये काम करू शकतो. आभाळ प्रचंड फाटलेला आहे, थोडं थोडं शिवण्याचा प्रयत्न सगळ्यांनी मिळून जर आपण केला तर मला असं वाटतं की परिवर्तनाच्या दिशेनं पाऊल टाकण्याचा प्रयत्न आपण करतो. म्हणून ज्यांच्यामध्ये काही प्रतिभा आहे, ज्यांच्यामध्ये काही क्षमता आहे, ज्यांच्यामध्ये काही स्किल आहे, अशा लोकांना हुडकून काढण्याचं काम संजीवनी फाउंडेशनच्या माध्यमातून डॉक्टर ज्ञानेश्वर सानप आणि त्यांची टीम करते. आणि हा माझा अत्यंत आवडीचा विषय आहे. मी कुठेही गेलो तर मी स्वतःहून लोकांशी बोलत असतो. कुठले गाव कोणतं, नवरा बायको असलं तर बाईला विचारतो माहेर कोणतं. आता मी महाराष्ट्रभर अनेक वेळा फिरलोय, त्यामुळे माझं कुठं ना कुठं कनेक्शन लागतंच. आणि मग मी त्यांना विचारतो तुम्ही काय करता. ही चांगली माणसं समाजासमोर आली पाहिजे. आणि संजीवनी फाउंडेशनने काय केलं असेल, तुमचे सगळ्यांचे चेहरे बघितल्यावर माझ्या लक्षात आलं की याच्यात प्रस्थापित कोणीच नाही, हे सगळे विस्थापितांच्या गँगमधली माणसं आहेत. बरोबर आहे की नाही? प्रस्थापितांचे चेहरे कायम ओळखीचे असतात आणि मी कधी प्रस्थापितांच्या बाजूने उभा राहत नाही, मी विस्थापितांच्या बाजूचा माणूस आहे. म्हणून काही लोक प्रामाणिकपणे काम करतात, त्यांना कधी वाटत नाही आपली प्रसिद्धी व्हावी, त्यांना कधी वाटत नाही समाजाने आपली दखल घ्यावी, पण ते स्वतःच्या आनंदासाठी आणि उतराई होण्याच्या हेतूने काम करत असतात. पण ही माणसं समाजाला कळली तर उद्या त्यांच्या प्रेरणेने अजून चांगले लोक काम करतील, याच्यासाठी हे पुरस्कार महत्वाचे आहेत, लक्षात ठेवा. पुरस्कार म्हणजे काय करोडो रुपयाची रक्कम नसते, पण पुरस्कार काय करतो ज्याचा उल्लेख तुम्ही इथे केला, पुरस्कार हा कायम लढण्याला बळ देत असतो. जर आपला शाळेतला आपला स्वतःचा पोरगा शाळेत मेरिट आला का शाळेत चांगल्या पहिल्या मार्काने पास झाला आणि घरी आल्यावर जर आई वडिलांना त्याच्या पाठीवर थाप टाकली नाही तर त्या पोराचं मेरिट येणं पहिलं येणं त्याच्या दृष्टीने व्यर्थ असतं, ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणून चांगलं काम करणारा माणूस जितका महत्वाचा असतो, लढाई लढणारा माणूस जितका महत्वाचा असतो, तितकाच त्याच्या पाठीवर थाप टाकणारा माणूस सुद्धा तितकाच महत्वाचा असतो. म्हणून लक्षात घ्या, चांगलं काम करणाऱ्या तिथं शिवछत्रपतींचं उदाहरण मला वाटतं तुम्हीच दिलं, नवाळे साहेब तुम्ही दिलं. तर चांगलं काम करणाऱ्या माणसाच्या पाठीवर थाप टाकणं आणि याच्यासाठी हा सगळं हे उभं करणं हे काय कोणाला वेळ नाही. आता प्रत्येक जण घाईत आहे. पण ज्ञानेश्वर त्यांची सगळी टीम, मी मागच्याच आठवड्यात ज्ञानेश्वरच्या साखरपुड्याला येऊन गेलो. लग्नापेक्षा जास्त गर्दी साखरपुड्याला होती, म्हणजे लग्न अजून व्हायचंय. मग एवढी माणसं जोडली.
म्हणजे मी, माझी आई शेतात काम करते, माझे वडील शेतात काम करतात. मी आर्थिकदृष्ट्या अत्यंत गरीब घरातला पोरगा आहे. कपड्यावर जाऊ नका, मला जरा कपडे चांगले घालायची सवय. आणि मी वयाच्या 18व्या वर्षापासून चळवळीमध्ये आलेलो आहे. पॅरलली मी ग्रॅज्युएशन केलं, पण माझ्या डोक्यात तर शाळेपासूनच अन्यायाच्या विरुद्ध लढणं. पण मी एका अर्थाने खूप श्रीमंत आहे. माझ्या सातबाऱ्यावर खूप मित्र परिवार आहे. त्या अर्थानं माझा सातबारा खूप श्रीमंत आहे. मला मित्र जोडायला आवडतात, माणसं जोडायला आवडतात. माणसाच्या आयुष्याचं खरं गमत किंवा तुम्ही आयुष्यात काय केलंय कधी कळतं माहिती आहे? आपल्या मृत्यूनंतर आपली बातमी जेव्हा समोरच्याच्या कानावर जाते, एखाद्याच्या मृत्यूची बातमी, तेव्हा पहिली प्रतिक्रिया जी उमटत असते ना ती खरी श्रद्धांजली असते. बाकी हॉलमधल्या श्रद्धांजली खोट्या. अमुक अमुक माणूस गेला, अरे वाईट झालो, कसं काय गेला, खूप चांगलं काम होतं समाजामध्ये त्या माणसाचं. जर त्या दिवशी लोकांनी चूल पेटवली नाही आपल्या घरामध्ये तर समजून घ्या की तुम्ही चांगलं काम केलं. अमुक अमुक माणूस गेला, गेला बरं झालं, उशिरा गेला ना, लय काड्या करत होता लोकांच्या. समजून घ्या आयुष्यात तुम्ही काही केलं नाही. आपल्या मृत्यूनंतर आपल्या पुढच्या पिढीने आपल्याबद्दल चार गोष्टी चांगल्या सांगितल्या पाहिजे आणि आपल्या मुलांना, आपल्या नातवाला, आपल्या आजोबाचा, आपल्या बापाचा ठिकठिकाणी जगताना अभिमान वाटावा असं काम आपलं आपल्या आयुष्यामध्ये असतं. इतिहास म्हणजे काय? फक्त का पुस्तक लिहिलं म्हणजे इतिहास आहे का? अरे मौखिकदृष्ट्या आपणही सांगतो, आमचे आजोबा लय डेंजर होते, असे होते, असे दानशूर होते, तसे दानशूर, म्हणजे इतिहासच आहे. पुढच्या पिढ्यांसाठी आपलं जगणं हे कायम प्रेरणादायी असलं पाहिजे. आता आम्हाला लोक काय म्हणतात, हे तुमचे पुणे मुंबईचे लोक भेटले की आम्हाला काय म्हणतात, हे इमानदारीने काम करून तुम्ही सडताय, लोक तिकडे पैसे कमवतायत, तुम्ही बघा मरमर करत तिकडं. म्हणजे मुंबई पुण्याचं कल्चर जरा वेगळं आहे ना, म्हणजे त्या मुंबईत तर ते आम्हाला मूर्खात काढतात, हे इमानदारीने काम करणं, वर्गणी करून सगळं उभं करणं, तुमचं नाव आहे, तुम्ही पैसे कमवू शकता. आम्ही काही त्याच्यात त्या भानगडीत जात नाही. पण कायम माझ्या डोक्यात एक आहे, आता या हॉलमध्ये आपण बसलोय, या हॉलमध्ये जर का समजा आपण अंधार केला आणि कुणीतरी एखादा माणूस पंती घेऊन बसलाय, सगळ्यांचं लक्ष कुठं जाईल? बोला तुम्ही मोकळेपणाने बोला ना, मी काय जबरदस्ती थोडी भाषण करतो तुमच्यावर. पंतीकडे जाईल की नाही? मग आज या राज्यामध्ये चित्र काय? सर्वसामान्य माणसाला सिक्युअर वाटतं का? प्रत्येकाला राजकीय लोकांची चीड निर्माण झाली आहे, या व्यवस्थेची चीड निर्माण झाली आहे. मग अशा अंधारलेल्या परिस्थितीमध्ये, भ्रष्टाचारमय परिस्थितीमध्ये सगळं मला सांगा, 100 दारुडे एका ठिकाणी बसले, त्यातले 98 लोक दारू पितात का 99 लोक दारू पितात, एकच बिनदारूवाला आहे, तर ते 98 लोक त्यांना नाव ठेवतात की दारू पितायत नाही, हे मूर्ख आहे.
पण तुमचं लक्ष बिना दारू पिणाऱ्याकडे जाईल. तसं या सगळ्या अंधकारलेल्या या सगळ्या परिस्थितीमध्ये जर इमानदारीची पंथी घेऊन आपण निघालो तर एक दिवस समाज आपल्याला डोक्यावर घेईल, कारण इमानदार माणसाचं समाजाला महत्व. तुमच्या घरी नोकर पाहिजे. तुम्ही असे ऍड देता का पेपरला, अत्यंत बदमाश, अत्यंत चोरटा? तुम्हाला बी इमानदार नोकर पाहिजे. समोरच्यानी तुमच्याशी इमानदारीने वागावं असं तुम्हाला वाटतं, पण मी मात्र कसाही वागलो तर चालेल. मला एखाद्याचा फोन आला, कुठे आहे? तर मी आहे सिन्नरमध्ये. मी सांगितलं मी आहे मुंबईत, आणि त्याला कळतंय मी इथं आहे. मी खोटं बोलून मोकळा झालो. त्याला वाईट वाटलं की हा माणूस आपल्याशी खोटं बोलला. पण जेव्हा मी त्याला फोन केला आणि तो माझ्याशी खोटं बोलला तर मला रात्रभर झोप लागत नाही. महात्मा गांधी प्रत्येकाला पाहिजे. सत्य, अहिंसा, प्रेम हे प्रत्येकाला पाहिजे, पण ते तुमच्यात नाही दुसऱ्यात पाहिजे. खरं बोलावं पुढच्यानी, मी खोटं बोललो तर चालेल. मी एखाद्याच्या कानाखाली मारली तर चालून जाईल, मला राग आला होता तेव्हा, पण समोरच्यानी मारली तर ते मला चालणार नाही. प्रेम इतरांनीच माझ्यावर करावं, मी मात्र करू नये. अशी जी काय भावना आपल्या सारख्याच्या मनामध्ये निर्माण होते ती भावना ब्रेक केली पाहिजे आणि छान आनंदाने आपल्याला राहता आलं पाहिजे असं मला वाटतं. कोणाला कदाचित माझं बोलणं वेगळ्या पद्धतीने कोणी वाटत असेल. मी खूप सामान्य घरातला पोरगा आहे. मी काही तत्वज्ञानाचे डोस तुम्हाला पाजणार नाही. माझ्या आईवडील शेतात जातात, एकदम मी खूप सामान्य कुटुंबातला आहे. तुम्ही आता ती क्लिप बघितली, त्यांनी कुठून शोधून काढली मला माहित नाही, पण निवडणुकीमध्ये एखादा पक्ष असल्याशिवाय निवडणूक लढता येत नाही. पक्षच लागतो आणि मोठाच लागतो. मी एकमेव माणूस होतो, बुलढाण्याची लोकसभा लढलो या वेळेला बुलढाण्यातून. मी लोकांना सांगितलं, तुमच्या आग्रहास्तव मी निवडणुकीच्या मैदानात उतरतो आहे. मी लोकसभेची निवडणूक लोकांच्या वर्गणीतून लढलो, एक रुपया खर्च मी घरातून केला नाही. मला लोकांनी भरभरून दान दिलं, म्हणजे नुसते पैसे दिले नाही तर मला 2.5 लाख मतं लोकांनी दिली. थोडक्यात माझा पराभव झाला. माझं स्पष्ट म्हणणं असं आहे की एखादं काम तुम्ही इमानदारीनं आणि प्रामाणिकपणे करत असाल, तुमचं इंटेन्शन जर त्या कामातलं क्लिअर असेल तर समाज तुम्हाला डोक्यावर घेतो. मला मागच्या 3 वर्षापूर्वी बुलढाण्यातल्या पत्रकारांनी आणि साहित्यिकांनी पुढाकार घेऊन वर्गणी करून मला 31 लाखाची गाडी गिफ्ट केली, इनोवा. कृतज्ञता सोहळा घेतला बुलढाण्यामध्ये. पोपटराव पवार होते, कविवर विठ्ठल वाघ होते, सत्यपाल महाराज होते, राधेश्याम चांडक होते, ओमप्रकाश शेट्टे होते, संदीप काळे होते. यांच्या उपस्थितीमध्ये 5000 लोकांच्या उपस्थितीत मला गाडी दिली आणि त्या गाडीचं पूजन आमचा कार्यकर्ता वारला, त्याच्या विधवा पत्नीच्या हातून गाडीचं पूजन केलं. आपल्यात करत नाही तसं, पण आम्ही केलं. सांगायचं तात्पर्य असं मला जी गाडी लोकांनी दिली, ही गाडी दिली म्हणजे हे माझ्यासाठी पद्मश्री पुरस्कारापेक्षा सुद्धा मोठं आहे. तिथून माझी जबाबदारी वाढली आहे, लक्षात घ्या. तसं आज तुम्हाला संजीवनी फाउंडेशनचा पुरस्कार मिळतो आहे तर आपली प्रत्येकाची जबाबदारी 10 पट झाली आहे हे काम करण्याची, असं मला वाटतं. त्यामुळं हा पुरस्कार जसं साहेबांनी सांगितलं, पुरस्काराचं महत्व का पुरस्कारामुळे माणसाचं महत्व, तर मला असं वाटतं की आपलं असं वाटतं मोठं असावं की पुरस्काराचं महत्व वाढलं पाहिजे. अरे यांना मिळाला का, म्हणजे त्यांना दिला नाही, मग याचा अर्थ तो पुरस्कार रेप्युटेड आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं, हे सगळं काम करताना इमानदारीनं आपण काम करत राहिलो पाहिजे. आणि मला असं वाटतं आजकाल इमानदार लोकांची संख्या कमी आहे, तर आपण इमानदार राहिलो तर जरा समाजात आपलं महत्व राहील, बरोबर आहे की नाही? मी अनेक वेळा आमच्या अनेक मित्रांना सांगतो, कारण मी जर टिपिकल पॉलिटिशियन झालो तर मग आम्हाला कोण कुत्रे विचारणार आहे? आम्ही यांच्यापेक्षा वेगळं वागतो म्हणून ज्ञानेश्वर आम्हाला इथं बोलवतो. आम्ही जर यांच्यासारखं वागलो तर हा कशाला बोलवलं गेलं तर 50 नेते पडलेले आहेत, बरोबर आहे की नाही? म्हणून समाजामध्ये आपलं जगणं वागणं हे असं असावं की लोकांना त्याचा आदर्श वाटला पाहिजे, लोकांनी आपल्याकडून प्रेरणा घेतली पाहिजे. आणि प्रत्येक दिवस हा माझा आयुष्याचा शेवटचा दिवस आहे हे समजून जो माणूस जगतो ना, तो 100% इतरांशी चांगलं वागतो. म्हणून मला असं वाटतं की या पुरस्काराच्या निमित्तानं इमानदारीचं रोपटं जे आपण लावलंय हे रोपटं मोठं केलं पाहिजे. तुम्ही चांगलं काम करताय, तुम्हाला पुरस्कार मिळालाय, अजून समाजात असे चांगले घटक असतील तर त्यांनाही पुढे आणा, त्यांनाही प्रमोट करा. मला एक छंद आहे, एक म्हणतो, काळजीपूर्वक ऐका, एक फिलॉसॉफर असं म्हणतो की सामान्य माणसांना मृत्यू हा आयुष्याचा शेवट आहे, पण हे खरं नाही. मग खरं काय आहे? तुमच्यातली प्रतिभा, तुमच्यातलं कौशल्य, तुमच्यातलं स्किल, तुमच्यातलं अंगभूत कौशल्य याचा वापर न होणं अथवा ते गंजत ठेवणं हे मृत्यूपेक्षाही भयानक आहे, लक्षात घ्या. म्हणून आपल्यातली प्रतिभा फुलवण्याचं काम आपण केलं पाहिजे. आणि किंबहुना काही काही लोकांना आपल्यातल्या प्रतिभेची जाणीव नसते, तर आपण त्याला त्याच्या प्रतिभेची जाणीव करून दिली पाहिजे की तू हे करू शकतोस, तू फक्त हिंमत कर. समोरच्याच्या प्रतिभेला वाव करून देणं, ती प्रतिभा फुलवणं हे काम आपण केलं पाहिजे, मला असं वाटतं. आणि भविष्य काळात सुद्धा मी ज्ञानेश्वर आणि त्यांच्या टीमला सांगेल की महाराष्ट्रातले असे सगळे रत्न तुम्ही हुडकून आणा, या राज्याला हे सगळे लोक माहीत झाले पाहिजे. हे तुम्ही सगळे जे पुरस्कारार्थी आहे ना, तुम्ही डेडिकेटेड लोक आहात. एखादा विषय घेऊन तुम्ही खूप डेडिकेशनने काम करता, म्हणून तुमची संजीवनी फाउंडेशन या ठिकाणी निवड केलेली आहे. मी तर आता हे पुरस्कार झाल्यावर मी तुम्हाला भेटणारच आहे. मी अनेकांना ते शाल टाकताना विचारलं तुम्ही कुठले काय. आता खरं तर ज्याला पुरस्कार मिळतो त्याची डॉक्युमेंटरी पाहिजे होती, पण तो वेळ तुम्हाला कदाचित मॅनेज झाला नसेल. तर ज्याला आपण पुरस्कार देतोय त्याचं काम लोकांना माहीत झालं पाहिजे ना.
बरोबर आहे का चूक आहे? मग लोक एकमेकांशी संपर्क करतात, एकमेकांना भेटतात, एकमेकांना कोणाची तरी मदत होते, अशी ऋणानुबंध वाढतात. पण आता पुरस्कारार्थी पण बरेच आहेत, वेळेची पण मर्यादा आहे, त्याच्यामुळे कदाचित केलं नसेल, पण ते पुढच्या वेळी शक्य झालं तर करा. 4 पुरस्कार कमी द्या, पण ज्याचा दिला, आता करण गायकरांना तुम्ही दिला, आता काही लोकांना यांचं काम माहित आहे, आम्हाला माहित आहे, पण यांचं काम लोकांना कळलं पाहिजे ह्या माणूस कोण आहे, तसं यांचंही काम लोकांना कळलं पाहिजे. त्यामुळं मला असं वाटतं की पुढच्या वेळी ही दुरुस्ती करावी अशी माझी अपेक्षा आहे. आपण सगळे मिळून, आपण सगळे विस्थापितांच्या टोळीतले आहोत, त्यामुळे आपण सगळे एकमेकाच्या संपर्कात राहू, एकमेकांना मदत करू. जिथं जिथं प्रत्येकाला मदत करता येईल ती मदत करण्याचा प्रयत्न आपण करू. आणि तुम्ही मुंबईचे आहात राणे साहेब, तुमचा दांडगा जनसंपर्क आहे, तुमचं मोठं नाव आहे, तर आमच्यासारख्या फाटक्या घरातल्या लोकांना मुंबईतही आधार देण्याचा प्रयत्न तुम्ही करा अशी तुम्हाला विनंती आहे. बरोबर आहे का चूक आहे? मी तुमच्या वतीनं बोललो बरं यांना. हा, आमचा सगळीकडे मेळ लागतो पण मुंबईतच मेळ लागत नाही. हा, बरोबर आहे का? मी खरं बोलतो का खोटं? ते मुंबईतले पुरस्कार सगळे भलत्याच लोकांना असतात ते पुरस्कार. हा ना, ज्याचं काही काही काम नाही.
राणे साहेब पण राज्यपाल भवनमध्ये पुरस्कार देतात, त्यांनाही सांगा आता आमच्यातले दोन चार तिकडे.
हा नाही, ते तर करतीलच आता 100%. पण ते पहा ना तुम्ही, दिल्ली मुंबईत अनेकांना पुरस्कार मिळतात, त्याची नावं असे नावाजलेलेच लोक असतात, मोठे मोठे लोक. बरं, त्यांच्या बायकांचं काहीच काम नसतं, तिला बी पुरस्कार आहे, ती त्याची बायको आहे म्हणून पुरस्कार आहे. आपण तिचं काही काम आहे का? मी तर कधी कधी वर्तमानपत्रात वाचतो, टीव्हीवर पाहतो. हा, खरोखर ज्यांचं काम असेल तर ते त्याचे ते हकदार आहेत. पण एखादा नेता आहे आणि त्याची बायको फक्त सावडणं मोती लग्न करत फिरती म्हणून तिला बी पुरस्कार. सुखदुःखात सहभागी होणं हे तर आपलं कामच आहे सगळ्यांचं. तर मला असं वाटतं ही एक टोळी वेगळी आहे आणि आपली गोरगरीब विस्थापितांची टोळी, फाटक्या लोकांची आपली जी टोळी आहे, ही आपण सगळे काय सज्जन लोक संघटित नाही, दुर्जन संघटित आहे म्हणून त्यांचं फावतं. सज्जनांनो, निमरटपणा सोडा आणि एकत्रित या. 100% दुर्जनांचा विनाश केल्याशिवाय आपण राहणार नाही, ही गोष्ट आपण लक्षात ठेवली आहे. आपण एका ठिकाणी येतच नाही ना. आणि आपल्या लोकांचा प्रॉब्लेम काय आहे, म्हणजे आपल्या म्हणजे अनेकांचा प्रॉब्लेम असा आहे खेड्यापाड्यामध्ये किंवा ग्रामीण भागातून येणाऱ्या, की माझं काही नाही झालं चालतं, पण याची बिल्डिंग कशी काय उभी राहिली, त्याची बिल्डिंग उभी राहिली म्हणून मला झोप लागत नाही. तर ही वृत्ती ठेवली तर माणूस समाधानी राहत नाही. मला असं वाटतं की दुसऱ्याच्या आनंदात पण आपला आनंद आपण शोधला पाहिजे, दुसऱ्याच्या सुखात पण आपलं सुख आपण शोधलं पाहिजे. आणि सकारात्मक आणि पॉझिटिव्ह विचार जर आपण करत गेलो तर मला वाटतं आयुष्यात कोणती गोळी खायचं काम नाही आणि कोणत्या डॉक्टरकडे जायचं काम आपल्याला पडणार नाही. फक्त पॉझिटिव्ह विचार आपण करत राहिलो पाहिजे. मी एवढंच या निमित्तानं सांगतो, कारण तुमचंही ज्या मला कळतंय, पटकन मोकळं करा.
अशी भावना आहे. पण खूप आनंद वाटला, छान वाटलं. आणि संजीवनी फाउंडेशनचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. हे काम तर खरं सरकारचं आहे, लक्षात घ्या. की तुमच्यासारखी माणसं हुडकून आणणं आणि त्यांना शोधणं आणि त्यांना तुमच्या कामाला प्रोत्साहन देणं हे काम सरकारचं आहे. राणेसाहेब, हे सरकारचं काम आहे, पण हे संजीवनी फाउंडेशन करतंय. आता तुम्ही सरकारच्या जवळचे, तुम्ही सरकारला सांगा की पुढच्या वेळी सरकारचे कोणतेही पुरस्कार असतील तर ते अशा माणसाला द्या की जो माणूस महाराष्ट्राला नव्याने माहिती होतोय, त्याचं काम नव्याने माहिती होतोय. तर अशा पद्धतीची माझी अपेक्षा आहे. खूप बरं वाटलं तुमच्या सगळ्यांशी बोलून, तुम्हाला सगळ्यांना भेटून. मी कार्यक्रम झाल्यावर पण अनेकांना भेटणार आहे, तुमच्याशी बोलणार आहे. तुमचं काम ज्यांचं जे जे शक्य झालं त्यांचं काम मी समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि यांच्याकडून पण तुम्ही बायोडाटा दिले असतील तर तुम्ही पण आम्हाला द्या, म्हणजे आम्हाला पण त्या त्या भागात दौऱ्यावर गेलं तर त्या तुमच्या तुमच्या भागात आम्ही आलो दौऱ्यावर तर निश्चितपणे तुम्हाला आम्हाला भेटता येईल, तुमचं काम समजून घेता येईल. आतून पेटलो पण हळुवार बोलतो मी, आतून पेटलो पण हळुवार बोलतो मी, काही विशेष नाही व्यवहार बोलतो मी, बेमान जाहलेला एक एक नाग ठेचू, येत्या नव्या युगाचा निर्धार बोलतो मी, येत्या नव्या युगाचा निर्धार बोलतो मी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब, आपले विचार.